पुण्यामध्ये गोळीबाराच्या घटनेनं आता Pune शहर हादरलेलं आहे. पुण्यातील कोथरूड भागामध्ये गोळीबार झालेला आहे. Nilesh Ghaywal गँगमधील 5 जणांकडून हा गोळीबार करण्यात आलेला आहे. या गोळीबारामध्ये एक जण गंभीर जखमी झाल्याचंही कळतंय. पुण्यातून एक ब्रेकिंग बातमी, गोळीबाराच्या घटनेनं Pune हादरलंय. पुण्यातील कोथरूड भागात गोळीबार झालाय. Nilesh Ghaywal गँगमधील 5 जणांकडून हा गोळीबार करण्यात आलेला आहे. या गोळीबारात एक जण गंभीर जखमी झाल्याचं कळतंय. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. निलेश, पुण्यामध्ये गोळीबाराची घटना समोर आलेली आहे. Nilesh Ghaywal गँगकडून हा गोळीबार करण्यात आलाय. काय कारवाई झालेली आहे का पुढे?
नक्कीच कोथरूडमधील शिंदे चाळ या ठिकाणची ही घटना आहे. रात्री उशिरा ही घटना घडलेली आहे आणि या घटनेमध्ये प्रकाश धुमाळ असे एका व्यक्ती जो आहे त्याच्यावर गोळीबार झालेला आहे. गंभीर जखमी झालेला आहे. मांडीत आणि मानेत त्याच्या गोळी लागल्याची प्राथमिक माहिती आहे. या प्रकरणामध्ये तिघांकडून हा Firing झाल्याची माहिती मिळते. Nilesh Ghaywal टोळीतल्या सदस्यांनी ही Firing केल्याची माहिती मिळते. रात्री उशिरा घटना घडल्यामुळे पोलिसांनी अजून गुन्हा दाखल करायचं काम सुरू आहे. मात्र कोथरूड सारख्या परिसरामध्ये रात्री ही घटना घडल्यामुळे खळबळ उडाली आहे आणि ह्याच्यामध्ये प्रकाश धुमाळ नावाचा जो व्यक्ती आहे तो गंभीररित्या जखमी झालेला आहे. त्याच्यावर उपचार सध्या सुरू आहेत. मात्र या कुठल्या प्रकरणात गोळीबार झाला याचा पोलीस शोध घेत आहे. मात्र मध्यरात्री झाल्यामुळे पोलिसांमध्ये एकच खळबळ उडालेली पाहायला मिळतात. पोलीस त्या आरोपींचा शोध घेत आहे.
हो,
मात्र Nilesh Ghaywal जी टोळी आहे ती आता पुन्हा एकदा सक्रिय झाल्याचे आपल्याला पाहायला मिळते.
नक्कीच निलेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.